एक काळ असा होता की एकमेकांच्या जीवाला जीव देऊन शत्रूशी दोन हात करून अख्ख्या हिंदुस्थानवर मराठ्यांनी आपला भगवा फडकवला होता. त्याच मराठ्यांच्यात आता एकमेकांविषयी इतकी सुडाची भावना पेटली की हिंदुस्थानात गोऱ्यांना बोलवून त्यांच्या हातात हिंदुस्थान सोपवल्याची खंत इतिहासात कायमस्वरूपी लिहिली गेली. भारताचे नेपोलियन म्हणून ज्यांच्याकडे पाहिले जाते असे यशवंतराव होळकर. अठराशे तीनपासून अठरा युद्धात त्यांनी इंग्रजांना सतत पराभूतच केले. रियासतकारांच्या मते मराठेशाहीच्या अखेरीस यशवंतराव होळकर हे एक असामान्य पुरुष होते. भलेही ते धाडसी, विक्षिप्त, क्रूर म्हणून प्रसिद्ध होते, परंतु त्यावेळी कोणालाही यशवंतरावांना जिंकता येत नव्हतं. म्हणूनच वेलस्लीसारख्या गव्हर्नर जनरलची हकलपट्टी इंग्रज सरकारला करावी लागली. भारताबाबतची धोरणेही त्याला त्यांना बदलावी लागली. जगात सर्वश्रेष्ठ असणाऱ्या इंग्रजी सत्तेची अब्रू वेशीवर टांगली गेली. एवढं झंझावत पण तेवढंच दुर्दैवाने भरलेलं यशवंतरावांचं आयुष्य होतं. यशवंतराव होळकरांनी इसवी सन सन अठराशे सत्याहत्तर ते अठ्ठ्याहत्तर या दोन वर्षाच्या काळात फौज जमवली. तसे सतराशे सत्त्याण्णवच्या शेवटी ते नागपुरांच्या भोसलेंकडे गेले व त्यांच्या मदतीची मागणी केली. परंतु दौलतराव शिंदे व दुसरे बाजीराव पेशवे यांनी नागपूरकर भोसलेंना कळवले की त्यांनी जर यशवंतरावांना मदत केली तर आम्ही भोसलेंना सोडणार नाही. तसं भोसलेंनी यशवंतराव होळकरांना बोलावून घेतले व त्यांचा घात करून त्यांना कैदेत टाकले. परंतु यशवंतराव तेथून निसटले. त्यावेळी यशवंतरावांना भिल्ल लोकांची साथ मिळाली. दुसरे बाजीराव यांनी विठोजी होळकरांना कपटाने मारण्याचा कट वारंवार आखला, परंतु त्यात त्यांना अपयश आले. तसे बापू गोखले या आपल्या सेनापतीच्या साह्याने पेशव्यांनी विठोजी होळकर यांना पुण्यात आणले. सोळा एप्रिल अठराशे एक या दिवशी विठोजी होळकरांना हत्तीच्या पायाखाली देऊन ठार केले. अतिशय खुनशी सूड होता हा. तेव्हा म्हणतात सर्वांनी नुसती बघ्याची भूमिका घेतली होती. विठोजी होळकरांना ज्या पद्धतीने दुसऱ्या बाजीरावांनी खून करून मारले ही गोष्ट यशवंतरावांना समजली तेव्हा त्यांनी पेशव्यांचा सूड घेण्याची शपथ घेतली. जेव्हा विठोजी होळकरांना हत्तीच्या पायाखाली दिले जात होते त्यावेळी त्यांचा मृत्यू सर्वजण आनंदाने पाहत होते. त्यांचा मृतदेह पुणेकरांच्या दर्शनासाठी चोवीस तास ठेवला होता असे म्हटले जाते. यशवंतरावांच्या वतीने अहिल्याबाई होळकरांचा ज्येष्ठ विश्वासू सरदार गोविंदपंत यांच्या कर्वे पेशवा बाजीराव दुसरे यांच्यापुढे होळकर घराण्यास आपण न्याय द्यावा अशी विनंती अर्जी केली, परंतु त्याचा काहीही उपयोग झाला नाही. त्यावेळी मल्हारराव दुसरे यांचा मुलगा खंडेराव व त्यांची आई ही दौलतराव शिंदे यांच्या अटकेत होती व दुसऱ्या बाजीरावने दौलतराव शिंदे यांना सांगून त्या दोघांची कैदेतून सुटका करावी अशी मागणी यशवंतरावांनी वारंवार केली. पण पेशव्यांचा मुख्य कारभारी बाळाजी कुंजीर यांनी यशवंतरावांच्या या मागणीकडे वारंवार दुर्लक्ष करण्याचा सल्ला दिला.
त्यामुळे यशवंतराव भयंकर चिडले. दुसऱ्या बाजीरावास वारंवार विनंती करूनही आपणास कसलीही दाद दिली जात नाही म्हणून यशवंतरावांनी पुण्यावरच आक्रमण करण्याचे ठरवले. आता बाजीराव दुसरे यांच्यापुढे प्रश्न पडला की होळकरांची बाजू घ्यावी की शिंदेंची. या सर्वाचा बदला म्हणून यशवंतराव आपल्यावर आता आक्रमण करणार ही भीती त्यावेळी दुसऱ्या बाजीरावांना वाटू लागली. याच भीतीपोटी खुद्द पेशव्यांनी आपला खजिना सिंहगडला नेऊन ठेवला व स्वतः रायगडावर जाण्याची तयारी दर्शवली. परंतु दुसऱ्या बाजीरावचा मुख्य कारभारी बाळाजी कुंजीर यांनी त्यांना प्रश्न विचारला, तुम्हीच जर राजधानीतून पळून गेला तर येथे लढणार कोण? दुसऱ्या बाजीरावने दौलतराव शिंदे यांना लष्कर घेऊन आप आपल्या मदतीस यावे असा निरोप पाठवला. तेव्हा दौलतराव शिंदे यांनी स्वतः येण्याचे टाळले, परंतु आपला विश्वासू सरदार सदाशिव भास्कर बक्षी यास निवडक सैन्यानिशी दुसऱ्या बाजीरावांकडे मदतीस पाठवले. यशवंतरावांनी बाजीराव पेशवा दुसरा यास निरोप पाठवला की तुम्ही या राज्याचे धनी आहात, तुमच्या विरुद्ध शस्त्र उभारण्याची माझी अजिबात इच्छा नाही. शिंदे व होळकर यांच्यातील भांडण आपण योग्य तो न्याय देऊन सोडवावीत एवढीच माझी इच्छा आहे. मी शिंदे इतकाच तुमचा मराठा राष्ट्राचा एकनिष्ठ सेवक आहे हे विसरू नका. माझा लढा फक्त शिंदे यांच्याशी आहे, त्यात मला न्याय द्या, म्हणजे माझी कसलीही तक्रार राहणार नाही. यशवंतरावांच्या निर्वाणीच्या निरोपानंतर दुसऱ्या बाजीराव पेशव्यांनी यशवंतरावांना भेटून शिंदे होळकर यांच्यातला वाद मिटवावा असा सल्ला दिला. मात्र त्यास कुणीही दाद दिली नाही. त्यावर फक्त चर्चाच होत राहिली. त्याचवेळी पेशव्यांकडून यशवंतरावांना भेटण्यास बाळाजी गुंजाळ यांना पाठवले, पण त्याला भेटण्यास यशव यशवंतरावांनी नकार दिला. त्यामुळे वाटाघाटीचे सर्वच मार्ग बंद झाले. अशातच पंचवीस ऑक्टोबर अठराशे दोन रोजी पुण्याजवळील हडपसर येथे होळकर यांचे पेशवे व शिंदे यांच्यात युद्ध झाले. खरं तर त्या दिवशी देखील यशवंतरावांनी सकाळी दोन तास कुणी बोलणी करण्याचा निरोप घेऊन येते का म्हणून वाट पाहिली. तेव्हाही त्यांनी असं ठरवलं ठरवलं होतं की जेव्हा समोरून हल्ला होईल तेव्हाच परतून हल्ला करायचा. तसं समोरूनच सुरुवातीला हल्ला झाला. त्यावेळी त्यांच्या मनात नसतानाही यशवंतरावांनी आपली फौज घेऊन हल्ला केला. त्या लढाईत शिंदे यांच्या व पेशव्यांच्या लष्कराचा पूर्णपणे पराभव झाला. त्यात शिंदे यांचा सरदार सदाशिव भास्कर बक्षी हे सहा हजार सैन्यासहित लढाईत मारला गेला. त्याचवेळी शिंदे यांच्या लष्कराने शरणागती पत्करली. यात होळकरांचे दोन हजार सैन्य मारले गेले. या युद्धात पराभव झाल्यानंतर पेशवे सिंहगडच्या पायथ्याशी डोंजा येथे जाऊन राहिले. असे म्हणतात हडपसरच्या त्या पराभवानंतर त्यांनी सहा महिने पुण्यात पाऊल देखील ठेवले नव्हते. याच काळात पेशव्यांचा वसई येथे मुक्काम होता, म्हणजेच इंग्रजांच्या आश्रयाला ते गेले होते. त्यावेळी दुसऱ्या बाजीराव यास पकडणे यशवंतरावांना मुळीच अशक्य नव्हते. उलट आपल्या धन्याप्रती निष्ठा म्हणून दुसऱ्या बाजीरावांची उपासमार होऊ नये म्हणून त्यांनी तेथे धान्य पाठवले व त्याचबरोबर दुसऱ्या बाजीरावांनी इंग्रजांची मदत घेऊ नये अशी विनंती त्यांना केली, परंतु त्याचा काही उपयोग झाला नाही.
दुसऱ्या बाजीराव यांनी याउलट मुंबईच्या इंग्रज गव्हर्नरला पत्र पाठवून इंग्रजांकडे मदतीची मागणी केली. आपल्या मदतीस लष्कर द्यावे अशी विनंती केली. इंग्रजही जणू या संधीची वाटच पाहत होते आणि एका दिवसाच्या वाटाघाटीनंतर एकतीस डिसेंबर अठराशे दोन रोजी वसईचा तह झाला. हा तह म्हणजे मराठ्यांच्या इतिहासाला कलाटणी देणारी एक महत्त्वाची घटना ठरली. अठरा मार्च अठराशे तीन रोजी गव्हर्नर जनरल लॉर्ड वेलस्लीने यासाठी जणू दहा वर्ष तपच केलेले होते आणि तसं हा तह म्हणजे इंग्रजांना आमर आमंत्रित करणारा तह होता. आमच्या या देशावर आता तुम्ही राज्य करा असेच काही इंग्रजांना पेशव्यांनी त्यावेळी सांगितले असे म्हणावे लागेल. त्याचवेळी जर पेशवे अमृतराव, दौलतराव शिंदे, यशवंतराव होळकर हे एकमेकांशी प्रामाणिकपणे वागले असते तर कदाचित इतिहासात इंग्रजी सत्तेचा गुलाम हिंदुस्थान कधीच झाला नसता. धन्यवाद.